नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता ऐश्वर्या खूपच घाबरलेली असते आणि आता असं कसं होऊ शकतं, असं नाही होऊ शकत, भूत वगैरे काही नसतं, मला माहिती आहे ना. आणि आता तिला आवाज येत असतात अनेक, त्यामुळे ती खूप घाबरते आणि ती म्हणते असं शुकशुक करू नका, जे कोणी आहे त्यांनी माझ्या समोर या. आणि असं म्हणून ती खूपच घाबरत असते. अचानक तिच्या खांद्यावर हात येतो आणि त्यामुळे ती प्रचंड घामाघूम होते, घाबरते, आरडाओरडा करते आणि स्टोर रूममध्ये जाऊन लपून बसते. पुढे म्हणू लागते की मी उगाचच केलं हे सगळं, आता त्या गुलाबचा हात माझ्या पाठीवर फिरतो आहे आणि तो गुलाबचं भूत माझ्या मागे फिरत आहे. मी कशाला असं सगळं केलं, मी कशाला त्याच्या गाडीचे ब्रेक फेल केले, आता मला काही तो जिवंत सोडणार नाही आणि त्याचा आत्मा काही मला जगू देणार नाही. मी उगाचच केलं हे, उगाचच माझा इगो हर्ट करून एवढं मोठं मी पाऊल उचललं, असं म्हणून ती प्रचंड घाबरते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की दरवाजा खिडक्या तिने बंद केलेल्या असतात आणि ती म्हणत असते की आता कोण आत येणार नाही, परंतु गुलाब मात्र तिला दिसतो आणि त्याचा चेहरा अगदी भयानक झालेला असतो. ते बघून आता ऐश्वर्या खूप घाबरते आणि ती खाली बसते. प्लीज मला मारू नका, मारू नका असं म्हणत असते. तेव्हा तिथे जानकीचा आवाज येतो, मेलेल्यांना काय मारणार. आणि हे ऐकताच मात्र आता ऐश्वर्या मान वर करून बघते तर तिथे जानकी उभी असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.